आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. मुर्तीजापूरात बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांकडून दोन युवकांवर प्राणघातक हल्ला, ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल. देशात लोकशाही असल्याचा दावा केला जातो, पण आता लोकशाहीवर हल्ला होत असल्याचं वास्तव समोर येत आहे. मुर्तीजापूरात बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी दोन निष्पाप युवकांवर थेट प्राणघातक हल्ला केलाय. या हल्ल्यामुळं परिसरात भीतीचं आणि संतापाचं वातावरण निर्माण झालंय. विशेष म्हणजे हे आरोपी गुंड प्रकाराचे आहेत, अनेक गुन्ह्यांमध्ये सामील आहेत. त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी नागरिक करतायत. मूर्तिजापूर ग्रामीण पोलिसांनी दिलेली माहिती अनुसार या प्रकरणात फिर्यादी सय्यद वाहद सय्यद मोहम्मद अली, वय वर्ष सव्वीस, राहणार जुनी वस्ती यांनी दिलेल्या तक्रारप्रमाणे दिनांक एकोणतीस मे रोजी सकाळी चार वाजताच्या दरम्यान मी आणि माझे मित्र मोहम्मद अरबाज मोहम्मद नासिर, राहणार खडकपुरा, आम्ही दोघं अकोला येथील सलीमभाई यांची बोलेरो गाडीत खरेदी केलेली जनावरे कोल्हापूर येथून अकोला इथं नॅशनल हायवे क्रमांक त्रेपन्न वरून जात होते. त्यावेळी आमच्या गाडीला आसरा फाटा इथं बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी पाठलाग केला. आमची गाडी थांबवली असताना फोर्ट एम एच अकरा सी टी सत्याहत्तर सत्याहत्तर या गाडीतून खाली उतरलेले बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी हातात तलवार घेऊन अश्लील भाषेत शिवीगाळ करून आमच्यावर लोखंडी पाईप व तलवारीनं आदित्य महाजन आणि पवन गुंजाळ इतरांनी आमच्यावर हल्ला केला, अशी माहिती प्रसार माध्यमांशी बोलताना मोहम्मद अरबाज यांनी दिली आहे. गंभीर जखमी असलेले दोघांना लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा रुग्णालयात भरती करण्यात आलंय, परंतु अरबाज यांची प्रकृती चांगली नसल्यामुळं त्यांना अकोला इथं उपचारासाठी हलवण्यात आलंय. बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांना कायदा हातात घेण्याचा परवाना कोण दिला? या देशात कोणालाही तलवार बाळगण्याचा अधिकार नाही. भारत हे संविधानानं चालणारं राष्ट्र आहे, तरीसुद्धा बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी उघडपणे हातात शस्त्र घेत कायद्याचं उल्लंघन केलं आणि दोन तरुणांवर अमानुष हल्ला केला. या प्रकरणी ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. परंतु प्रश्न असा आहे की यामागची मूळ यंत्रणा कोण? अशा टोळक्यांना तलवारी कुठून मिळतात? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर हेच सुरू राहिलं तर भारतातील लोकशाहीचं काय? देशात कायदा नाही तर जंगल राज. आज जर कोणालाही रस्त्यावर थांबून तलवारीनं हलवा हल्ला करता येतो तर मग कायदा कुठे आहे? पोलीस व्यवस्था कुठे आहे? हे केवळ दोन युवकांवरचे हल्ले नाहीत, तर भारतातील लोकशाही व्यवस्थेवरचा एक मोठा प्रहार आहे. पुढील तपास ठाणेदार श्रीधर गुट्टे यांच्या मार्गदर्शनात उपनिरीक्षक चंदन वानखडे करत आहेत. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.